हॅलो, नमस्कार, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे इथे, प्रथमेश आहे, अर्थात तोच असणार, त्यालाच ड्राईव्ह करता येतं.
येस
तर आम्ही जातोय पुण्याला, माझ्या एका शाळेतल्या मित्राचं लग्न आहे. पण आता ऑन the way संध्याकाळी ऑफिसनंतर आम्ही जातोय. सो आता आम्ही लोणावळ्यात स्टे करणार आहोत आणि उद्या सकाळी उठून लग्नाला जाणार आहोत. पण या दरम्यान काय काय होणार आहे ते सगळं आम्ही तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहोत. आता मी मस्त छान छान गाणी ऐकतोय. सो दोन इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट आहेत. आजच प्रथमेशच्या नवीन चित्रपटाचं मोशन पोस्टर आलंय. प्रथमेश, तिथल्या तिथे बसल्या बसल्या सांग, ड्राईव्ह कर.
येस येस गाडी नंबर सतराशे साठ. मी गाडी चालवत असताना तुम्हाला सांगू इच्छितो की माझं नवीन पोस्टर आलेलं आहे, मोशन पोस्टर, आणि सिनेमा जो आहे तो चार जुलैला रिलीज होतोय.
<laughs>
सो तुम्ही जर बघितलं नसेल तर लगेच जाऊन बघा आणि लाईक करा आणि त्याच्यावर छान कमेंट करा.
ये कॅमेरा हलतोय कारण मुंबईचे रस्ते तुम्हाला माहीतच आहेत. सो ही एक अनाऊन्समेंट आहे.
येस
आणि बावीस तारखेला प्रथमेशचं एक मस्त गाणं येते जे अवधूत दादाने गायले, अवधूत गुप्ते.
हा
सो प्रथमेश,
येस, सोपं नवम आहे म्हणून आणि मदर्स डे स्पेशल त्याचा आई म्हणून अल्बम आहे, ज्यात वेगवेगळे माझं जे गाणं आहे ते वैभव जोशीने लिहिलेलं आहे आणि अवधूत दादाने गायलं आहे. सो ते पण फार स्पेशल आहे. ते पण गाडीवरच आहे ॲक्च्युली, त्याच्यात पण मी टॅक्सी ड्रायव्हर आहे.
<laughs>
सो या आणि अकरा जुलैला मुंबई लोकल पण ती पण गाडीच आहे. <laughs> सो यावेळी सगळा प्रवास प्रवास आहे माझ्या लाईफमध्ये.
वा वा वा,
पण बावीस तारखेला गाणं येईल, तुम्ही ते पण बघा, मजा येईल तुम्हाला. ते फारच मस्त गाणं आहे.
ये तिच्या व्हिडिओमध्ये एक रिअलाईज झालं की मला वाटतं श्री गणेशानंतर प्रथमेशचे तिन्ही प्रोजेक्ट आहे गाडीवर आहेत.
हो रे,
कारण श्री गणेशा बऱ्याच लोकांनी आता ओ टी टीवर पाहिलं आहे.
येस, प्राईमर बघितला नसेल तर अरे सगळे अनाउन्समेंटच होते आज ॲक्च्युली.
हो, अरे बापरे, लोकांना वाटेल की खास प्रमोशनसाठी व्हिडिओ करतात का, असं काही नाहीये, बोलण्याच्या ओघात झालंय.
<laughs> हो हां,
पण तीन छान प्रोजेक्ट्स येतात प्रथमेशचे या वर्षातले आणि सगळे तुम्हाला फार आवडतील, कारण आम्हाला ते मनापासून आवडलेत आणि खूप वेळा त्याच्याबद्दल आम्ही चर्चा केली आहे, गाणी ऐकलेत. सो आत्ता मला वाटतं ज्या दिवशी हा व्हिडिओ अपलोड होईल त्याच दिवशी सोपं नवं माय रिलीज होतोय यूट्यूबवर, Ekvira music, Ekvira music.
येस, Ekvira music.
So तिथे नक्की बघा, कमेंट्समध्ये कळवा कसं वाटलं. आणि चित्रपट दोन बॅक टू बॅक येत आहेत, सो स्टे ट्यून. फार मजा तुम्हाला त्याचे व्लॉग्स पण बघायला मिळणार आहेत प्रीमियरचे, आणि चित्रपट ऑफकोर्स बघायला मिळणार आहेत.
येस
So stay tune. Atal Setu, आवडता व्ह्यू आणि आवडती फुलं बोगनवेलीची, किती मस्त वाटतायत आणि सूर्यही दिसतोय.
येस
वाव, काय कमाल व्ह्यू आहे.
हो
एकोणीस मेला भर पावसात <laughs> आम्ही चाललोय लोणावळ्याला.
येस,
आणि वाव, ही काय फुलं कमाल केलेत यार त्यांनी. मस्त, काही ठिकाणी पिंक आहेत, सलग येल्लो आहेत, व्हाईट आहेत.
आता व्हाईट,
वाव, मध्येच लाईट पिंक होती आणि छान विचारपूर्वक त्यांनी ते लावली आहेत.
लाईट पिंक पण.
अटल सेतू.
येस,
हू,
अजून आला नाही आता. या, आला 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 आला, येईल आता, येईल.
आला आला, ओ येईल. ओके.
तो तो ब्रिज आहे अटल सेतूवरनं त्यांनी पण प्रवास केला असेल खूप.
हो, कोणी कोणी प्रवास केलाय प्लीज कमेंट करा.
व्ह्यू बघायला येतो आपण आणि इथे सगळं हे लावलेलं असतं बघा, व्हाईट सेफ्टीसाठी.
हां, हे का लावलं आहे बरं? अच्छा, ओके.
लोक आपल्याकडचे तिकडे होऊन फोटो काढतात साईडला.
हो बापरे, सुरुवाती सुरुवातीला तर लोक इतके येऊन तिथे फोटोज, रील्स वगैरे, मग त्यांना पकडायचे तिकडे, काय चालू इकडे.
हा हो, हे बघ, हे बघ, हे दाखव अटल बिहारी वाजपेयी.
पण जे क्लायमेट मस्त, सुस्वागतम.
क्लायमेट मस्त आहे. सुस्वागतम टू माय
<laughs> आणि आलो आहोत आपण फूड मॉलला. पाऊसही थांबलेला आहे.
येस. आणि क्षितिजा दमली आहे ड्राईव्ह करून.
मी खूप दमले यार, पाय दुखायला लागले बसून बसून.
हम्म. या सगळ्यांनी.
<laughs> पहिल्यांदाच मला वाटतं आपण रात्रीच्या वेळी आलोत फूड मॉलला, अदरवाईज हां बाहेर जाताना आमची पूर्वतयारी मास्क घालणे. सो मास्क घालून पण प्रथमेशला ओळखलं आहे आणि फोटो सेशन सुरू होतं. सो बिचारा इथून जस्ट निघून गेला आणि म्हणाला थांब मी खायला घेऊन येतो. सो ऑर्डर दिली आहे आणि आत्ता मी वेट करतोय की खायला कधी येईल. आणि प्रथमेशला मिळालेला आहे शेवटी खायला आणि आमचा हिरो आम्हाला खायला घेऊन आलेला आहे. हो हो, वाव, नाईस.
अजून एक मागवायचं काय?
नाही नाही, जेवून आत्ता आम्ही निघालो आहोत.
ये,
मँगो ज्यूस एक घेतला होता, तो बिचारा प्रथमेशने संपवला, त्याला खूप तहान लागली होती.
मीच प्यायलो.
आता हा माझा दुसरा, म्हणजे माझा पहिला मँगो ज्यूस. Bye bye. आणि आम्ही पोहोचलो आहोत खंडाळा येथे आणि स्वतःचंच घर, स्वतःचंच हॉटेल असल्यासारखं काही बुकिंग वगैरे न करता आम्ही डायरेक्ट आलो आहोत.
हो,
ॲक्च्युली आम्ही प्रयत्न करत होतो पण ते फोन उचलत नव्हते. त्यांचं असं झालं असेल, आले आले, नेहमीसारखे आले.
हे फोन लागलाच नाही त्यांचा.
सो बघतोय आता ते हॉटेल आहे ना नक्की, की हॉटेल बिटेल गायब झालंय असावं. धन्यवाद. आणि आमची अत्यंत आवडीची जागा गिरिजा खंडाळा इथे आहे आणि फार सुरेख हॉटेल आहे. मस्त सकाळी संध्याकाळी इतका छान व्ह्यू असतो इथून. मी सकाळी तुम्हाला दाखवूच आणि आधीसुद्धा मी इथे आलो आहे आणि त्याचा व्हॅलेंटाईन्स डेचा व्लॉगसुद्धा केला आहे.
सो आम्ही पोचलो आहोत लोणावळ्याला, खंडाळ्याला.
खंडाळा.
आणि इथे आल्या आल्या <laughs> रिमोटवरून एक जोक झाला आहे आणि त्याच जोकवर आम्ही ठरवलं की आज आजचा व्लॉग इथे थांबवणं गरजेचं आहे. आंब्याचा रस जो आहे तो जास्त झाला असावा असं वाटतंय. सो मी काय केलं प्रथमेश सांगेल.
ए सीचा रिमोट म्हणून ती हा रिमोट वापरत होती आणि नंतर मग ॲक्टिंग करत होती की अरे मी दुसराच रिमोट शोधत होते म्हणून.
आणि एसी.
तर हा प्रेक्षकांनी कमेंटमध्ये सांगावं की हा रिमोट कसला असू शकतो आणि हा रिमोट तुम्ही कधी ए सीचा बघितला आहे का? हा वाला. हा,
तर आपण भेटूया उद्या. Bye bye.
bye bye guys.
Hello, welcome back. It's day two in Lonavala
Yes, आणि आता आम्ही चाललोय बुवाची मिसळ खायला.
आणि मस्त तयार झालो आम्ही दोघांनी, मॅचिंग मॅचिंग घातलं आहे आता.
येस येस आणि मिसळ खाऊन बघूया आता किती घाम येतोय
हो, आणि आम्हाला लग्नाला जायचं आहे, सो आमचे हेच कपडे आहेत. आणि बघूया आता मिसळ खाल्ल्यानंतर आमची काय हालत होते. सो
ते पण दाखवू तुम्हाला आणि मिसळ पण दाखवू.
येस.
येस, या.
पण मिसळ खाण्याआधी आपण बघूयात सकाळी सकाळी काय झालं. तर पाऊस होताच, पण कालपेक्षा जरासा कमी होता, बऱ्यापैकी ऊनसुद्धा पडत होतं. आणि आमची तयारी सुरू झाली दोघांचीही. आणि प्रथमेशने कॅमेरा सेट केला आहे, आता पुढे येऊ शकतोस.
येस, ब्लॉगर बनणार आहे.
तूही आहेसच त्याच्यामध्ये.
हां,
आता आम्ही इथून जाणार आहोत पुण्याला, परंतु मिसळ खाऊन जाणार आहोत.
बहुतेक का मिसळ बघूया, घाम येईल असं.
प्र- प्रथमेशच्या मूडवर आहे खायचं की नाही म्हणजे.
नाही नाही, जावं तर लागणार, भूक तर लागते.
मला असं वाटतं तिकडे घाम येईल आपल्याला, कारण ते ओपन आहे ना, आपल्या मेकअपची वाट लागेल.
हो हो, पण तरी आपण जाऊन खाणारच होतो, दुसरा ऑप्शन नाही.
<laughs>
बुवाची मिसळ.
बुवाची मिसळ, बुवाची मिसळ. आता म्हणू नकोस ब्लॉगर बनायचं आहे, ऍक्टर नशीब म्हणाय बनायचं नाही.
हम्म.
बस. आणि आम्ही मस्त रेडी झालो दोघांचे छान छान मॅचिंग आउटफिट, अगदीच बेसिक मेकअप केला होता. आणि या लुकची रील तुम्ही पाहिली असेल, reel I mean to say YouTube short, बऱ्यापैकी लोकांनी पाहिली आहे, बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा केल्या आहेत. ज्यांनी पाहिली नसेल त्यांनी नक्की बघा आणि कमेंट करा खूप साऱ्या. सो अखेर हो नाही हो नाही करत आम्ही पोहोचलो बुवांची मिसळ येथे मिसळ खायला.
लोणावळा येथील अत्यंत फेमस ठिकाण आहे बुवांची मिसळ. तुम्ही गुगल सर्च केल्यावर तुम्हाला लोकेशन आणि बाकीचे डिटेल्स मिळतीलच, पण कमाल प्लेस आहे आणि यांची जी क्वालिटी आहे ती अजूनही टिकून आहे. जवळजवळ पाच वर्ष झाली आम्ही तिथे जातोय, पण क्वालिटी जी काही मिसळची आहे ती ए वन आहे, क्लास आहे. सो नक्की तिथे गेला असाल तर कमेंट करा आणि गेला नसाल तर नक्की जा आणि ती मिसळ चाखून बघा, तुम्हाला फार आवडेल. सो आणि आत्ता आम्ही निघालो आहोत पुण्याला लग्नासाठी आणि आम्ही पोहोचलो लग्नाला. माझा शाळेतला मित्र समीर वैद्य, पहिलीपासून आम्ही एकत्र शाळेमध्ये होतो आणि ती मैत्री अजूनही टिकून आहे. इनफॅक्ट माझे सगळेच शाळेतले मित्रमैत्रिणी, आमचा अजूनही छान ग्रुप आहे आणि कॉन्टॅक्टमध्ये आहेत सगळे. सो आम्ही पोहोचलो आणि नवरा नवरींची रिसेप्शनची तयारी होईपर्यंत प्रथमेशचं फोटोशूट सुरू होतं. त्याचे सगळे फॅन्स वगैरे त्याला भेटत होते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची I think he batch होती आणि त्यांचं एक रियुनियन सॉर्ट ऑफ होतं.
ह्यांची दहावीची एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीची बॅच आणि आमची दोन हजार दहाची.
आणि ही इकडे आमची दोन हजार दहाची दहावी पासआउट झालेली बॅच. त्यानंतर छान मस्त टिपिकल पुणेरी जेवणाचा आम्ही आस्वाद घेतला. आम्हाला दोघांनाही हे जेवण प्रचंड आवडतं आणि मित्रमैत्रिणी गप्पा टप्पा हे सगळं सुरूच होतं. सगळ्या शाळेतल्या गमती जमती आम्ही प्रथमेशला सांगत होतो आणि माझे मित्र माझ्यापेक्षा त्याच्याशीच जास्त वेळ गप्पा मारत होते. इथे आमचं हे नवरा नवरी यांचं फोटोशूट सुरू आहे आणि बरेच श्रीवर्धनचे लोक भेटले. सो मला अगदी माहेरी आल्यासारखं वाटत होतं. या सगळ्यांना भेटून फार छान वाटलं. इस व्हिडिओ काही शूट करता आला नाही, पण हा एक फोटो मात्र होता जो खूप छान आणि क्यूट आला आहे. पहिल्यांदाच मी कुठल्या तरी स्कूल फ्रेंडचं लग्न अटेंड केलं आणि लहानपणीचे जे आपण असतो म्हणजे वयवर्ष पाचपासून वयवर्ष तीसपर्यंतचा हा सगळा प्रवास इतका छान गोड या फोटोमध्ये कैद झाला आहे आणि कमाल वाटलं.
आणि लग्न झालं आहे, आम्ही निघालोत
येस
आणि सगळे श्रीवर्धन भेटलेलं आहे जवळजवळ प्रथमेशला.
येस, सगळे शिक्षक,
माझे सगळे दहावीचे शिक्षक, बरेच श्रीवर्धनचे आमचे शेजारी, बरेच लोक, सगळे मित्र वर्गातले पहिलीपासूनचे आणि खूप माझ्यापेक्षा जास्त प्रथमेशसोबत गप्पा मारलेल्या आहेत. आणि आता मस्त जेवून निघालो, तीन वाजलेत, पण आता आम्ही प्रथमेशच्या मित्राला भेटणार आहोत इथेच आणि मग निघणार आहोत, because आत्ता तसं पण निघून ट्रॅफिक लागणार आहेच.
येस,
सो आम्ही विचार केला थोडंसं आता लागणार आहेच तर थोडं थांबूयात <laughs> आणि आरामात निघूयात.
थोडं थांबूया, अजून अजून लागू दे.
अशा ठिकाणी गाडी थांबवतो. त्या बंगलोचं नाव आहे प्रथमेश. आणि फोटोशूट झाला आहे.
आणि इथे फोटोशूट करत होतो आणि हे बघा काय झालं.
पाऊस आलेला आहे खूप जोराजोरात, त्यामुळे आम्ही थांबलोय. छान पाऊस आला आहे आणि मस्त वाटतंय.
तुम्हाला माहिती आहे,
मंडळी, हा पाऊस बघा आणि यात आम्ही भिजलो आहोत.
चेंजिंग बिंजिंग करून आम्ही
घरी जायचं म्हणून मस्त चेंज केलं आणि
नाही दिसणार
आणि भिजलो.
असं हे कर.
पण काय पाऊस आहे, इतका पाऊस, पाणी विणी लगेच भरलंय. तर मित्रांनो, जो काही पाऊस आला अचानक आणि आम्ही जे भिजलो,
हो, फोटोशूटही राहिलं आणि आता प्रवासात बघू आता कसं ड्राईव्ह करणार आहे नाही.
<laughs> खूपच पाऊस आहे आणि लिटरली जुलै जून जुलै सारखा पाऊस आहे. अचानक आला, काही अंधार नाही काही नाही आणि एकदम जोरजोरात आला. आणि फोटोशूट बऱ्यापैकी झालं होतं. प्रथमेशचा एक छान व्हिडिओ करायचा राहिला, पण ठीक आहे, तो जे काढले ते मस्त आहेत फोटोज व्हिडिओज आणि ते तुम्हाला बघायला मिळतीलच.
हो, येस
तर चला आता जाऊयात मुंबईच्या वाटेने.
ये
बिचाऱ्या गाड्या ह्या अशा हायवेला फसलेल्या आहेत आणि साधारण तुम्ही पाणी बघू शकता.
त्यांनी आपल्याला सांगितलंय कॉन्फिडेंटली इथून जाऊ शकता तुम्ही, पण आपणच टाकली आहे.
हो,
या साईडला कोणीच नाही आहे आपल्या मागे.
बापरे, किती डेंजर आहे ते.
हो, हे बघ बाईकवाला बघ,
काय म्हणजे हो
हे बघ पाणी काढतात बघ बाईक.
हो. आणि हे प्रचंड धुकं आहे. पाऊस थांबलाय पण लोणावळ्याचं धुकं.
लोणावळ्याचं धुकं.
पाऊस मध्येच येत होता, थांबत होता, मग विजा चमकत होत्या आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती. म्हणजे मला भीती वाटायला लागली की आम्ही व्यवस्थित पोहोचू की नाही घरी, पण देवाच्या कृपेने आम्ही सेफ पोहोचलो. पण जे काही वातावरण होतं, बापरे, आधी जे छान मस्त रोमॅन्टिक वातावरण वाटत होतं, नंतर ते भयंकर वाटायला लागलं. सो येस, आता लोणावळ्याहून परत येतोय. पाऊस आहे म्हणजे चहा पिणं आलंच. प्रथमेश चहा कॉफी काहीच पित नाही, पण मला चहा प्यायचा होता. सो आम्ही फूड कोर्टला थांबलो, चहा प्यायलो थोडा, मी प्यायले. आणि आतमध्ये ए सी असतो गाडीत, बाहेर थंडावा होता, त्यामुळे जरा चहा प्यायला मस्त तरतरीत वाटलं. मंडळी, पाऊस पडतोय खूप, सो आम्ही थांबून चहा पितो. फूड कोर्टचा चहा.
गरमागरम चहा.
मास्क घालून सुद्धा लोक प्रथमेशला जे ओळखतात आणि असं त्याला टॅप करतात आणि सांगतात तुम्ही मास्क घातलाय पण आम्ही ओळखलं बरं का, असं वगैरे साधारण. आणि हा view. Bye bye food court. Next destination direct Andheri. अरे बापरे, विजांचं काय आहे.
हो
आता थोडा पाऊस थांबला आहे आणि बऱ्यापैकी सनसेटचे काही शेड्स दिसत आहेत. पाऊस कमी झालाय, पूर्ण थांबला नाही, पण येस मध्ये मध्ये आहेच.
आता आम्ही पोहोचलो आहोत खारघरमध्ये आणि पुन्हा पाऊस सुरू झालाय आणि आता तर वादळ <laughs> अतिप्रचंड आहे, काहीच दिसत नाही, लिटरली काहीच दिसत नाही पुढचं.
पाऊस नाही, वादळ आहे.
आणि वीस तारखेला वीस मे भर उन्हाळ्यामध्ये आमची एक पावसाळी ट्रिप झाली आहे अनप्लॅन, कारण आम्ही जूनमध्ये मे बी भेटणार नाही आहोत. प्रथमेश शूटला आउटडोअरला असणार आहे, त्यामुळे दर महिन्याला एक लोणावळ्याची खेप आमची होतेच, तर ती आता एक ॲडव्हान्समध्ये झाली आहे. Thank you पावसा.
सो अंधेरीला यायलाच आम्हाला साडेनऊ वाजले, त्यामुळे आम्ही डिसाईड केलं बाहेरूनच काहीतरी जेवून जाऊयात थोडंसं. त्यामुळे आम्ही एकच थाळी मागवली, कारण तीच दोघांना पुरून उरते <laughs> आणि घरापासून कोकणकट्टा फार जवळसुद्धा आहे, त्यामुळे आम्ही इथे येणं बऱ्याचदा प्रेफर करतो. So yes,
finally आम्ही घरी पोचलो आहोत. खूपच काय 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 झालं होतं या व्लॉगमध्ये ते तुम्ही पाहिलं. पावसाने जो हाहाकार माजवला आहे, अरे बापरे. सो कसा वाटला तुम्हाला आमचा दिवस आणि हा व्लॉग? आवडल्यास कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका. Till then bye bye.